आज आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि पाहू शकता ही शेतामध्ये हरभरा काढणी चालू आहे, त्याचे खळ करण्यासाठी ही जागा केलेली आणि हे या ठिकाणाला या पंचवीस बाय पंचवीस तास खळ्यासाठी जागा होती आणि या ठिकाणी शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजमध्ये सोळा सोळापासून तर बावीस तारखेपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे चिंता काही करायची गरज नाही. फक्त राज्यात मात्र रात्रीच्याला म्हणजे रात्री अकरा ते पहाटे म्हणजे सकाळी सात वाजेपर्यंत थंडी राहणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. मात्र दिवसा मात्र ऊन वाढत जाणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना राज्याचा अंदाज यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश ज्यांचा हरभरा काढणे चालू असेल, गहू काढणे असेल काढून घ्या. बावीस तारखेपर्यंत कसलाच पाऊस नाही, काय नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. फक्त तेवीस चोवीसच्या नंतर थोडं वातावरणात थोडा बदल होईल, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण राज्यात मात्र सध्या पावसाचं वातावरण नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात यायचा. एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या पावसाचं वातावरणच नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र रात्रीच्या मात्र थंडीची लाट राहणार आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि बावीस तारखेच्या नंतर म्हणजे देशात बघायचं झालं तर हरियाणा, पंजाब हरियाणा पंजाब त्याच्यानंतर म्हणजे उत्तरेकडील देशामध्ये मात्र शेवटच्या आठवड्यात थोडं वातावरण चेंज होणार आहे आणि आपल्या महाराष्ट्रात देखील तेवीस चोवीसच्या नंतर थोडं अंश क्लाउडली वातावरण राहणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लागेल. पण राज्यात मध्ये सध्या काही पाऊस नाही, शेतकऱ्याचं हरभरा सुखरूप घरी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. गहू देखील सुखरूप येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि या ठिकाणी शेतामध्ये आहेत आणि मी म्हणत असतो ना बघा, म्हणजे हरभरा इतका दाट आहे, वाळल्याच्या नंतर देखील याच्यातून चालता येत नाही, म्हणून हे लक्षात येतं. म्हणजे हरभरा इतका दाट असावा की वाळल्याच्या नंतर चालता नाही आलं पाहिजे. लगेच उद्याचा एक एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.